रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
प्रख्यात वकील तृषांत गंगाधर आरडे यांच्या मारहाण प्रकरणी पोलीस हवालदार प्रशांत दबडे यांच्या निलंबनाची जोरदार मागणी. रायगड जिल्हा पोलीस अधीक्षकांना तक्रारी निवेदन. वकिलांनी संघटितपणे घेतली पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांची भेट. रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यातील प्रख्यात वकील तृषांत गंगाधर आरडे हे खोपोली पोलीस स्थानकात दर्शन आवासकर यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यासाठी गेले होते. यावेळी पोलीस कर्मचारी गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ करीत होते. यावेळी ॲडव्होकेट आरडे यांनी पोलीस निरीक्षकांना गुन्हा दाखल करण्यास विनंती केली असता त्यांनी सदर घटनास्थळी जाऊन पाहणी करण्यास सांगितले. यावेळी आवासकर यांनी पोलिसांसमोर हात उगारला. त्यानंतर पोलिसांनी वकील आरडे यांना पोलीस स्थानकात आणले. त्यानंतर जबाब सुरू असताना पोलीस हवालदार प्रशांत दबडे यांनी गुन्हा दाखल करण्यास नकार देऊन ठाणे अंमलदार कक्षात वकील आरडे यांना धक्काबुक्की करून मारहाण केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करून निलंबनाची कारवाई करण्याची मागणी पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्याकडे तक्रारी निवेदनाद्वारे केलीय. पोलीस हवालदार प्रशांत दबडे यांच्या विरोधात वकील आरडे यांनी लेखी तक्रार दिली असून त्यांनी त्यांच्या अधिकारपदाचा गैरवापर करून दडपण आणण्याच्या हेतूने आणि दर्शन आवासकर यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल न करावा यासाठी त्यांनी मारहाण केली असल्याचे तक्रारीत म्हटले आहे. या प्रकरणी पोलीस हवालदार दबडे यांच्यावर येत्या सात दिवसात गुन्हा दाखल न झाल्यास खोपोली येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर आमरण उपोषणास बसणार असल्याचा इशारा वकील तृषांत आरडे यांनी दिलाय. दरम्यान प्रकरणाची तात्काळ सखोल चौकशी करून योग्य ती कारवाई करण्याचे आश्वासन जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी वकिलांच्या शिष्टमंडळाला दिले आहे. यावेळी रायगड जिल्हा बार असोसिएशनचे माजी अध्यक्ष advocate Pravin Thakur, advocate Anand Gaikwad, advocate Sandesh Dhaware, advocate Shamika Dalvi, advocate Lata Dalvi, advocate Smita Chougale, advocate Satish Pawar, advocate J D Patil, advocate Ravi Ranawat, advocate Mayur Kamble, advocate Ajay Gautam, advocate Kiran Kedari, advocate Navneet Salvi आदींसह शेकडो वकील उपस्थित होते. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
आरडे वकिलांना ज्या पद्धतीनं पोलीस हवालदाराकडून मारहाण झाली अशी तक्रार आहे त्यांची. जिल्हा पोलीस अधीक्षकांची आपण भेट घेतलेली आहे, सर्व वकील आपण या ठिकाणी उपस्थित होतात.
होय.
नेमकं काय प्रकरण आहे आणि काय आश्वस्त केलं आहे पोलीस अधीक्षकांनी,
एकोणीस तारखेला संध्याकाळी आर डी वकिलांच्या बाबत त्यांच्या शेजारी किंवा समोर राहणाऱ्या व्यक्तीसोबत त्यांचा काही वाद झाला. त्या संदर्भामध्ये ते तक्रार देण्याकरता पोलीस स्टेशनला गेले. वादासाठी अगदी एकोणीस तारखेच्या रात्रीपासून संध्याकाळपासून हा चालू झालेला प्रकार दुसऱ्या दिवशी सकाळी पाच वाजून चाळीस मिनिटापर्यंत चालला. त्यावेळेस लास्टला शेवटी त्या पोलीस दबडे यांनी काय केलं असावं तर आरडे यांच्या अंगावरती मारायला धावून गेले किंवा माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी त्यांच्यावरती हात उगारलाच, मारलाच. ही जी गोष्ट त्यांनी केली ही योग्य केली नाही. आरडे वकील त्यांची तक्रार घेऊन गेलेले. जर आरडे वकिलांबाबत जर हा असा प्रश्न होता की एखाद्या वकिलावरती समाजातल्या माणसाविषयी अशी परिस्थिती उद्भवते तर सर्वसामान्य माणसाचं काय, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. या संदर्भामध्ये आज आम्ही एस पी साहेबांची भेट घेतली. एस पी साहेबांनी त्वरित आम्हा सर्व वकिलांना मंडळींना आज त्यांच्या चेंबरला बोलवलं, आमची किंवा आर डी वकिलांची तक्रार ऐकून घेतली, ताबडतोब त्या संदर्भात योग्य ती चौकशी करण्याचे आदेश दिले. कारण साहजिकच आमचं असं म्हणणं नाही की आम्ही बोलतो म्हणून, परंतु प्रत्यक्ष जी वस्तुस्थिती आहे त्याची व्हिडिओ शूटिंग आमच्याकडे आहे, आम्ही बोलतो म्हणून नाही, वस्तुस्थिती जी केली गेली ती गोष्ट अत्यंत अयोग्य होती. आणि पोलिसांनी वकिलाच्या अंगावर जाणं किंवा कुठल्याही सर्वसामान्य माणसाच्या अंगावर जाणं हे अपेक्षित नाही आहे.
काय आपली एकूणच मागणी असणार आहे यांना न्याय मिळवण्यासाठी?
आम्हाला एवढंच सांगायचं आहे, या प्रकरणाच्या माध्यमातून कुठलाही माणूस जर तुमच्या पोलीस स्टेशनला आला तर तो बोलतोय काय ते ऐकून घ्या. तो भले तुम्ही त्याची तक्रार लिहून घ्या, तुम्हाला पटो न पटो तुम्ही चौकशी करा. जर तुम्हाला अयोग्य वाटली तुम्ही कोणती कारवाई करू नका, परंतु आलेल्या माणसाची चौकशी तो सांगतो त्याप्रमाणे तक्रार लिहून घ्यायची नाही आणि त्याला सांगतो हेच लिही तेच लिही मी सांगेन तेच लिही, हे अपेक्षित नाही आहे.
तर काय आपल्याबाबत घटना घडलेली आहे? आपण जिल्हा पोलीस अधीक्षकांची भेट घेतलेली आहे आणि संपूर्ण वकिलांची संघटना देखील आपल्यासोबत होती. काय नेमकं प्रकरण झालेलं आहे, न्यायाची अपेक्षा काय?
एकोणीस तारखेला मी अ, दर्शन आवास्कर यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करायला गेलो होतो पोलीस स्टेशनला संध्याकाळी साडेसात वाजता. जर माझा गुन्हा त- जर खोटा होता तर पोलिसांनी त्याच वेळेला अ, हे करायला पाहिजे होतं की बाबा आपलं अ, ग- आम्हाला गुन्हा नोंदवता येणार नाही. मग मी त्यांना म्हटलं लेखी लिहून द्या, तर त्यांनी ते न घेता त्यांनी सांगितलं की बाबा आम्ही गुन्हा दाखल करतो आहे. त्यानुसार त्यांनी डी वाय एस पी ऑफिसलासुद्धा कळवलं होतं आणि डी वाय एस पी ऑफिसला कळवल्यानंतर माझं स्टेटमेंट चालू केलं होतं. पोलिसांनी ज्या अ, ठिकाणी हा गुन्हा घडला होता पहिला स्टार्टिंगला दर्शन आवास्कर यांच्याबरोबर माझा, तर तिथे पहिले ते प- तपासायला आले. तपासायला आले त्यावेळेला त्यांनी अ, पोलिसांच्या समक्षच त्यांनी माझ्यावरती हात उचलला. आणि हा जो पूर्ण इन्सिडेंट झालेला आहे तो ह्याच्यातून झालेला आहे की मी ज्या वेळेला पोलिसांना सांगत होतो की तुमच्यासमोर त्यांनी माझ्यावरती हात उचललायचा प्रयत्न केलेला आहे, हात उचललेला आहे, तर तो मला इन्सिडेंट माझ्या एफ आय आरमध्ये येऊ द्या, माझ्या स्टेटमेंटमध्ये येऊ द्या, तर ते ते टाळ घ्यायला टाळाटाळ करत होते. त्याच्यातून हा खरा वाद निर्माण झाला. आणि अ, त्या मी म्हणतो की तुम्ही लोकसेवक आहात आणि लोकसेवकाचं कर्तव्य काय आहे हे ते पूर्णतः विसरलेले आहेत. हा जो प्र प्रशांत दबडे आहे आणि जे ते पूजा चव्हाण आहेत किंवा जे बाकीचे इतर पोलीस तिथले कर्मचारी, हे त्यांचं जे कर्तव्य तेच पूर्ण हे विसरलेले आहेत. हे त्यांच्या पूर्ण ते जे काय प हे इन्सिडेंट आपण बघितला तर त्याच्यातून पूर्ण दिसून येते. कारण त्यांनी काय केलेलं आहे, मला माझी जर तुम्हाला तक्रार नव्हती घ्यायची होती तर तुम्ही काय करायला पाहिजे होतं, मला सांगायला पाहिजे होतं तसं. परंतु तसं न करता मला संध्याकाळी साडेसात वाजल्यापासून सकाळी पा दुसऱ्या दिवशीचे म्हणजे वीस तारखेचे सकाळी पाच वाजून चाळीस मिनिटापर्यंत मला बसवून ठेवलं. मी एक शुगरचा पेशंट आहे. मला जेव्हा त्रास व्हायला लागला तिथे मी त्यांना सांगितलं की साहेब मला प त्रास होते, तेव्हा मी बिस्किट गाडीत जाऊन बिस्किट खाल्ला, पाणी पिल्यानंतर मी परत त्यांना रिक्वेस्ट केली की साहेब माझं स्टेटमेंट जे आहे ते कंटिन्यू करावं, परंतु ते सुद्धा त्यांनी घ्यायला टाळाटाळ केली. आणि ही घटना एखाद्या व्यक्तीचं स्टेटमेंट घ्यायला किती वेळ लागतोय, हार्डली अर्धा ते एक तास लागतो, इतका वेळ तर जाऊ शकत नाही. आणि ज्या घट ही घटना घडलेली आहे तर त्यावेळेला काय झालेलं आहे, तो प्र प्रशांत दबडे ह्या स्वतःचं कर्तव्यच विसरलेला आहे आणि त्यांनी डायरेक्टली माझ्या अंगावरती हात उचललेला आहे. आणि जे काय त्यांनी ते हे केलेलं आहे ते स्पष्ट दिसते. मी तर म्हणतो माझा व्हिडिओ सोडा, तुमच्याकडे C C T V footage आहे, सी सी टी व्ही फुटेजनुसार त्याच्यावरती कारवाई करायची गरज होती. मी डी वाय एस पी साहेबांना ऑलरेडी ह्याच्या संदर्भात आमच्या वकील बारनी ऑलरेडी हे दिलेलं होतं, अर्ज तक्रारी अर्ज दिला होता, परंतु अद्यापर्यंत कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही. त्यामुळं मग आम्ही सर्व वकील आमचं जे हे आहेत ते प्रवीण दादांची सल्लामसलत करून आम्ही ह्यांना भेटलो. आज जे अधीक्षक आहेत आपले पोलीस अधीक्षक गार्गे साहेब यांना भेटलो, त्यांनी सर्व व्हिडिओ बघितले आणि त्यानंतर त्यांनी ताबडतोब त्याच्यावरती का चौकशी करून कारवाई करण्याचे आम्हाला हे दिलेले, आश्वासन दिलेले आहे. आणि माझी त्यांनी माझी मी ज्यावेळेला तक्रारी अर्ज दिलेला आहे त्यात माझी एकच मागणी आहे की जो हा प्रशांत दबडे आहे तर हा लोकसेवक या पदावरती बसण्यास हा अनफिट आहे. कारण जर तो एका वकिलावरती हात उचलतोय तर तो उद्या सर्वसामान्य माणसाला कशा प्रकारची वागणूक देईल, कारण तो त्याची त्याचे जे लोकसेवेचे कर्तव्य आहेत तो तोच विसरलेला आहे. आणि त्यामुळे हा असल्या अनफिट माणसाला ताबडतोब निलंबित करण्यावं करावं हीच माझी मागणी आहे. आणि जे दोषी आहेत त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करावी हे.